नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर ते पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत आठवड्यातून 2, 3 आणि 4 दिवस धावणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 12114, नागपूर पुणे गरीबरथ एक्सप्रेस. ही रेल्वे आठवड्यातून 3 दिवस सोमवार, बुधवार आणि शनिवारी धावते. ही एक गरीबरथ टाईपची ट्रेन आहे. ही रेल्वे अहमदनगर रेल्वे स्टेशनहून पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला 4 तास लागतात. गाडी नंबर 12136, नागपूर पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवारी धावते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 4 तास लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 11042, साईनगर शिर्डी दादर सेंट्रल एक्सप्रेस. ही रेल्वे आठवड्यातून 4 दिवस बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि रविवारी धावते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 2 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला 3 तास आणि 50 मिनिटं लागतात.
ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 22846 हटिया पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे आठवड्यातून 2 दिवस मंगळवार आणि शनिवारी धावते. अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 11 वाजून 5 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 2 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. एकूण 3 तास आणि 40 मिनिट ह्या रेल्वेला हा प्रवास पूर्ण करण्यासाठी लागतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.